વિશેષ <laughs> અધિક <laughs> <laughs> ताई काय सांगाल आज राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे मंत्री भरत गोगावले यांनी प्रवेशाच्या कार्यक्रमातच तुमची रोहानगर नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर केली काय आपली भावना आहे नमस्कार मी शिल्पा अशोक धोत्रे मी आतापर्यंत राष्ट्रवादीपर्यंतही काम केलेलं आहे राष्ट्रवादी पक्षात पंधरा वर्ष मी काम करते दोन टाईम मी निवडून आले चांगल्या मताने नगर नग उपनगराध्यक्ष झाले सभापती झाले सगळी पदं मी घेतलेली आहे चांगलं काम करते सगळ्या म महिलांमध्ये लोकांमध्ये माझा चांगला संपर्क आहे मी चांगलं काम करते आणि दुसरी गोष्ट म्हणजे नगरपालिकेला महिलाचं आरक्षण पडलं ओबीसी महिला आरक्षण पडलं म्हणून आम्ही विचार केला साहेबांना आम्ही म्हटलं की साहेब आता तुम्ही आमचा विचार करा कारण महिला ओबीसी आरक्षण पडल्यामुळे महिलांना संधी द्या मी काम केलेलं आहे मी झालेली आहे मी सभापती झालेली आहे ह्या सगळ्यांचा मला अनुभव आहे कामाचा थोडासा म्हणजे मी स... करते सगळं हे सगळं केलेलं आहे मी त्याच्यामुळे मला असं वाटलं की बाबा साहेब तुम्ही मला संधी द्यावी तर साहेबाने आम्ही बोलो साहेबांवर चर्चा झाली साहेबांनी मला बोलले हो बघतो विचार करतो बसूया आपण ह्या गोष्टीवर विचार करूया ठीक आहे आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत साहेबांची वाट बघितली दुसरे नंतर मग आम्ही शेलेत जाण्याचा हे केला निर्णय घेतला आम्ही आणि मग पुढं म्हटलं आता काहीतरी थोडंसं कुठंतरी एक हे घ्यायलाच पाहिजे ना तिकडे ना आपण आपल्याला आरक्षण पडलंय म्हणून आम्ही ह्या गोष्टीवर साहेबांजवळ बोललो आणि आम्ही हक्कानी बोललो का एवढ्या वर्ष आम्ही साहेबांसोबत राहिलो एकनिष्ठाने आम्ही काम केले प्रामाणिकपणाने काम केले आम्ही साहेबांजवळ प्रामाणिकपणाने काम केले त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं साहेब आम्हाला संधी देतील आता तुम्हाला शिवसेनेने ही संधी दिली त्याचं कसं सोनं करा काय वाटतं साहेब आता म्हणून तर आम्ही सेनेमध्ये प्रवेश केला माननीय भारत शेठ गोगावले असतील महेंद्र दळवे असतील त्यांनी आम्हाला म्हणजे हे पक्ष प्रवेश केला आणि पक्ष प्रवेश केल्यानंतर त्यांनी लगेच उमेदवारी दिली त्यांचं मी धन्यवाद करते धन्यवाद देते म्हणजे धन्यवाद आभार शहराचा विकास कसा करा शहराचा विकास करणार ना चांगलं काम करणार चांगल्या लोकांमध्ये राहणार सगळ्यांचं हे करून मी चांगलं काम करते आणि केलेलं आहे आणि हिथून पुढेही करणार आहे आणि भरत शेठ गोगावले असतील किंवा प्रामुख्याने तुम्हाला रोहा शहरातल्या काय समस्या वाटतात ज्याच्यावर तुम्ही आता काम करणार आहात नगराध्यक्षपदी निवडून आल्यानंतर शहरातील समस्या काय वाटतात आरोग्य असेल सगळं असेल आहेत ज्या काही असतील जिथे कमी असेल तिथे मी सगळ्या लोकांचं काम करणार आहे काँग्रेस पक्षाचे खंदे समर्थक असलेले अशोक चित्रे यांनी आपल्या संपूर्ण कार्यकर्त्यांचं आपल्या पक्षात जाहीर प्रवेश काय सांगितलं मी पहिलं अशोक शेठ धोत्रे आकाश धोत्रे आमच्या शिल्पादाई धोत्रे आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते पहिल्या प्रथम मनापासून सहर्ष स्वागत करतो ह्या रोहेनगरीमध्ये आम्हाला जे काय अपेक्षित होतं ते येणारी दोन तारखेची नगरपालिकेची निवडणूक आणि त्याच्या या पूर्वसंध्येला आज जो हा धोत्रे कुटुंब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा जो पक्षप्रवेश होतो आहे तो येणाऱ्या दोन तारखेला निवडणूक झाल्यावर तीन तारखेला रोह्यामध्ये काय चमत्कार होणार आहे हे आपल्याला आजच कळलं असेल परंतु मी त्यांचं स्वागत का करतो घरी शुभकार्य तेवीस तारखेला असताना एक त्यांनी तानाजी मालुसरेंची बाजू लढवलेली आम्हाला वाटायला लागलेली आहे कारण घरामध्ये शुभ कार्य असताना आज त्यांनी आमच्या पक्षामध्ये जो काय पक्षप्रवेश केलेला आहे त्याबद्दल मला पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करावं असं वाटतं आहे एकनाथ शिंदेसाहेबांच्या वतीने मी त्यांचं खूप खूप धन्यवाद देतो त्यांना त्यांचं अभिनंदन करतो पक्ष प्रवेशाचं श्रेय तसं जर पाहायला गेलं तर आज आमचे तालुका प्रमुख शहर प्रमुख आमच्या महिला शहर संघटिका आमच्या इतर पदाधिकारी आणि धोत्रे कुटुंबियांशी जे काय त्यांचे आता आमचे नवीन सोयरे होणारे आहेत कुलकर्णी सचिन जोशी यांचा आम्हाला जरा जास्त आभार आणि अभिनंदन मानावं लागल कदाचित मला वाटतं नवीन सोयऱ्यांचा शुभगुण आम्हाला पाहायला मिळतोय कुठं गेले ते आहेत ना हां तर ह्या सगळ्या घडामोडीमध्ये आज रोह्यामध्ये शिवसेनेची जी काय ताकद होती ती आज दुपटीने वाढलेली तुम्हाला दिसल आणि येत्या तीन तारखेला रोह्यावरती भगवा फडकलेला असेल हा माझा पूर्ण विश्वास आहे धावेर महाराजांच्या कृपेने रायगड जिल्ह्यामध्ये महायुती तुटल्याचं चित्र आहे अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाची युती झालेली आहे आता शिवसेनेची काय भूमिका असणार आहे शिवसेनेची भूमिका आम्ही एकला चलो सुरू झालेली आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे काही ठिकाणी त्या शिव खोपोली असल कर्जत असल माथेरान असल अलिबाग असल अशा काही ठिकाणी आमच्या युती झालेल्या आहेत भा भारतीय जनता पार्टीशी नाही बोलता येणार नाही आहे ना फक्त मुरुडला पेनला आणि श्रीवर्धन आणि महाड ह्या चार ठिकाणी आमच्या युती झालेली नाही आहे पण हरकत नाही आहे काही ठिकाणी होणार होती काही ठिकाणी नाही होणार होती परंतु जे काय दूध का दूध पाणी का पाणी हे आपल्याला जे काय ते आम्ही दाखवून देऊया की लोक आमच्याबरोबर काय येत आहेत पक्षात काय येत आहेत हे तुम्हाला चित्र स्पष्ट होईल प्रभाव होता त्या ठिकाणी आहे आहे का ह्याच्यात पालकमंत्रीपदाचा काय येत नाही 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 तो आमचा वैयक्तिक विषय झाला तो वैयक्तिक विषय झाला आज जी लोक येत आहेत ते एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून येत आहेत आमच्या आमदार महेंद्र शेठ मी या असल आम्ही जे काही लोकांना सामोरं जातो आमच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना मग अशी आमच्या तालुकाप्रमुखांनी सांगितलं की पूर्ण विश्वासाने आम्ही जे त्यांच्या पाठीशी आहोत त्यामुळे ते पण तेवढी हिंमत आहेत की अशा अशोक शेठसारख्या दिग्गज मंडळींना आमच्यासोबत जोडण्याचं काम करत आहे कोणकोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण या ठिकाणी निवडणूक लढवणार आहात जर विकासात्मक मुद्दे असतील तर ते कोणते असतील आणि कशा आपली ही टक्कर होईल ज्यांची का काय आत्तापर्यंतची काय घराणीशाही म्हणून का ते काय दाखवत होते त्याच्या विरोधातला हा उठाव आहे असं म्हटलं तर काय मला वाटत नाही वावगं ठरलं असं कारण जनतेला पण कधी ना कधीतरी बदल हवा असतो आणि तो रोहा बदलतोय हे आमच्या तालुका प्रमुखांचं जे काय ब्रीद वाक्य आहे ते, ते मला वाटतं आता खरं ठरत चाललेलं आहे सुनील तटकर यांचं असं म्हणणं आहे की शिवसेनेचे तीनही आमदारांनी सातत्याने भूमिका घेतली होती की राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर कदापि युती करणार नाही आणि त्यामुळेच आम्ही आता राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपने आम्ही युती केलेली आहे असं त्यांना वाटतं त्याचं कारण त्यांनी केलेले जे काय प्रकार होते या विधानसभेच्या निवडणुकीला पहिलं त्यांच्या निवडणुकीला आम्ही काय प्रामाणिकपणा केला होता हे तुम्हाला सगळ्यांना जग जाहीर माहिती आहे परंतु आमच्या निवडणुकीला जे काय घडलं जडलं हे तुम्हालाही माहिती आहे आणि त्याच्यावरून हा सगळा संघर्ष आहे अशोक धोत्रे यांच्यासह त्यांच्या पत्नी ज्या दे देखील सभापती होत्या उपनगराध्यक्षा होत्या तर असं एक तगडं व्यक्तिमत्व तुमच्यामध्ये आलेलं आहे हे राष्ट्रवादीला कशा पद्धतीनं आपल्याला शय देण्यासाठी मदत होईल या गोष्टीची श देण्यासाठी नाही आमच्या शिल्पादाई धोत्रेंना नगराध्यक्षपदाची उमेदवारी आत्ता आम्ही जाहीर करतोय आणि त्या ह्या निवडून येतील त्या मला पूर्ण खात्री आहे कारण सभापती झाल्या उपनगराध्यक्ष झाल्या नगराध्यक्ष त्या होऊ शकलेल्या नव्हत्या त्या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना आम्ही नगराध्यक्ष करतोय आणि त्यांना शुभेच्छाही देतो आम्ही रायगड जिल्ह्यात एकूणच सर्व जर निवडणूक लढवली जिल्हा परिषदेची तर किती जागांवर आपण यश संपादन कराल असा विश्वास जेवढ्या लढू तेवढ्या Salute. <laughs>